तर मित्रांनो, आपल्या मराठी मुलांनी ब्लॉगिंग क्षेत्रात यायचं की नाही, ब्लॉगिंग करायची की नाही, याची पूर्ण माहिती मी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण ब्लॉगिंग करताना काय काय तुम्हाला अडचणी येऊ शकतात ती पण माहिती देणार आहे. तर ह्या व्हिडिओचा तुम्ही विचार करून तुम्ही ब्लॉगिंगमध्ये करिअर करू शकता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल आणि तुम्ही पाहताय Rahul blogger YouTube channel. चला सुरू करूया. सगळ्यात प्रथम मित्रांनो, जर तुम्हाला घर बसल्या अर्निंग स्रोत पाहिजे, तुम्हाला घर बसल्या पैसे कमवायचे असेल तर तुम्ही ब्लॉगिंग किंवा युट्यूबमध्ये येऊ शकतात. युट्यूबला व्हिडिओ बनवू शकतात. पण युट्यूबला काय होतं की आपण कॅमेऱ्यासमोर यायला लाज वाटते आपल्याला, किंवा आपल्याला स्पष्टपणे बोलता येत नाही कॅमेऱ्यासमोर, तर तुम्ही घाबरतात. त्यामुळे तुमचे व्हिडिओ पण चांगले बनत नाहीत आणि लोक पण व्हिडिओ बघत नाहीत. तर त्यामुळे तुमचा मोटिवेशन डाऊन, त्यामुळे तुम्ही मोटिवेट होत नाहीत. मग तुम्ही घाबरल्यामुळे तुम्ही व्हिडिओ करणं बंद करतात, मग तुमची पूर्ण मेहनत वाया जाते. पण ब्लॉगिंग क्षेत्रात असं नाही आहे. ब्लॉगिंगमध्ये ना तुम्हाला व्हिडिओ बनावं लागत, काहीच नाही करावं लागत. फक्त घरामध्ये मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल, तिथे जर तुमचा जो पण आवडता विषय असेल त्याच्यावर तुम्ही पोस्ट बनवा, कॉन्टेंट लिहित जावा. 500-700 ओळी तुम्ही लिहित जावा, शब्द तुम्ही लिहित जावा रोज आणि ती पोस्ट करा. जर तुमचं नशीब चांगलं असेल, जर तुमच्या कॉन्टेंटमध्ये दम असेल तर तो कॉन्टेंट व्हायरल होईल आणि तुम्हाला ॲडसेन्स अप्रूव्हल दिलं जाईल. गुगलचे ॲडसेन्स अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला जी पण इन्कम असेल, जो पण महिन्याला पगार असेल, गुगल तुम्हाला थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये पाठवतात. तर हीच आहे ब्लॉगिंगची कमाल. तुम्ही खूप सारे युट्यूबला सर्च केलं असेल की ब्लॉगिंगमधून खूप सारे लोक करोड रुपये कमवतात आणि खरी पण गोष्ट आहे, कारण खूप सारे अशा योजना वेबसाईट आहेत, म्हणजे की गव्हर्नमेंटच्या स्कीमवर खूप लोक वेबसाईट बनवतात, त्याच्यावर खूप मेहनत करतात, तर ते सक्सेस होतं. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ब्लॉगिंग झालं, युट्यूब झालं, जे गुगलचे प्रोडक्ट आहेत ते त्यावर तुम्ही जर काम केलं तर सक्सेस लगेच भेटत नाहीत. कारण मी 5-6 वर्ष झाले युट्यूबला ॲक्टिव्ह असतो, युट्यूबवर व्हिडिओ बनवतो, तर हे सगळं कारनामा एका दिवसात होत नाही, 2-3 महिन्यात होत नाही. कंटिन्यू बघा, कंटिन्यू तुम्ही 6 ते 7 महिने ब्लॉगिंग केली किंवा युट्यूबवर कंटिन्यू व्हिडिओ बनवत गेले तर युट्यूब किंवा तर गुगल असं वाटतं की हा मुलगा या क्षेत्रात त्याला काम करायचं आहे, याच्यावर तो कंटिन्यू मेहनत करत आहेत. म्हणून ते काय करतात, युट्यूबवर असेल तर एक तुमची 6 ते 7 महिने तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकल्यानंतर युट्यूबमधील एक व्हिडिओ ते तुमचे व्हायरल करतील, 1-2 मिलियन लोकांपर्यंत पोहोचवतील, त्यामुळे तुमचे फॉलोअर्स सबस्क्रायबर्स वाढतील. तसंच ब्लॉगिंगमध्ये पण असं असतं की तुम्ही जर मेहनत करत असाल, पोस्ट टाकत राहिले, भले कॉन्टेंट जर कोणता पण टाकला तुम्ही ना आवडीचा किंवा आवडीचा, तरी पण तुमचा एक अशी पोस्ट व्हायरल होईल ज्याच्यामुळे तुमची इन्कम होईल. तर मित्रांनो, यायचं असेल ब्लॉगिंग क्षेत्रात तर तुम्ही रोज मेहनत करा. जर 2 दिवसांनी 3 दिवसांनी तुम्ही एखादी पोस्ट टाकत राहावा तरच तुम्हाला ब्लॉगिंग क्षेत्रात इन्कम पण होईल आणि तुमचं करिअर पण घडेल. जर तुम्ही बोला की नाही मी 5-6 महिने मेहनत केली, माझं काय झालं नाही, 5-6 महिने मी व्हिडिओ बनवले, माझं काय झालं नाही, माझं चॅनल पण ग्रो झाला नाही, तर मी हे सोडून देतो, तर असं नाही चालणार. सोडून फायदा नाही मित्रांनो. जर करायचं असेल तर मरेपर्यंत तुम्हाला हे करायला लागेल. रोज तुम्हाला काही ना काही यूट्यूबवर असेल तर यूट्यूबला रोज एक व्हिडिओ बनवा किंवा 2 दिवसातून व्हिडिओ बनवा किंवा 3 दिवसातून व्हिडिओ बनवा, एक फिक्स टाइम ठेवा. तसे ब्लॉगिंगमध्ये 3 ते 4 दिवसातून एक पोस्ट टाकत राहा, तरच तुम्हाला ब्लॉगिंगमध्ये सक्सेस मिळण्याची शक्यता आहे आणि मिळेल मित्रांनो. आणि सगळ्यात प्रथम जे लोक ब्लॉगिंगमध्ये कोणता पण ब्लॉग बनवून चालत नाही, कोणता पण कॉन्टेंट नाही लिहायचा, ज्याच्या क्षेत्रात तुम्हाला आवड असेल ते KeywordResearch कसे करायचे, बेसिक जी माहिती असते ती सर्च करा गुगलमध्ये, यूट्यूबमध्ये, तर तुम्हाला ब्लॉगिंग येईल. KeywordResearch कसे करायचे त्यावर मी खूप व्हिडिओ बनवले आहेत, त्याचा उपयोग करून तुम्ही KeywordResearch करू शकतात आणि लो कॉम्पिटिशन कीवर्ड्सवर तुम्ही काम करू शकतात. तर मित्रांनो, ब्लॉगिंग करणं किंवा यूट्यूब करणं एवढं सोपं नाही, पण तुम्ही फक्त 6-7 महिने कंटिन्यू काम करा, तुम्हाला कामाची आवड मिळेल, त्यानंतर तुम्ही ते काम सोडू शकत नाही. आता यूट्यूबला झाले 5-6 वर्ष मी काम करतो, 2016, 17, 16, 15 पासून मी काम करतो. तर मी आता यूट्यूबवर मी कंटिन्यू व्हिडिओ बनवतो, मी व्हिडिओ स्किप करू शकत नाही, कारण माझं हॅबिट झालेलं आहे, मला मनातून सवय लागली आहे, त्यामुळे यूट्यूबवर मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत जातो आणि यूट्यूब मला पे पण करतं. यूट्यूबकडून दर महिन्याला मला पैसे पण येतात डॉलर्समध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही यूट्यूब बनवा किंवा ब्लॉगिंग बनवा, गुगलचं प्रोडक्ट आहे, तुम्हाला 100% पैसे भेटतील याची 100% गॅरंटी असते. तुम्हाला असं वाटत असेल की चल याची मेहनत केली पैसे भेटणार नाही, असं काय नाही मित्रांनो. गुगल तुम्हाला लाखो करोड रुपीज देतं, करोडो रुपये देतं, फक्त तुमचा कॉन्टेंट चांगला पाहिजे, फक्त तुमचे व्हिडिओ चांगले पाहिजेत. जर तुम्ही फेमस झाले तर तुम्ही 4-5 महिन्यामध्ये मर्सिडीज, लॅम्बोर्गिनी कोणती पण गाडी घेऊ शकतात. एवढं यूट्यूबमध्ये पैसा आहे, पण त्यासाठी आपण तर एवढं होऊ शकत नाही, कारण आपले व्हिडिओ एवढे व्हायरल नाही होणार. पण कमीत कमी तुम्ही 4 व्हीलर 2 व्हीलर घेऊ शकतात आणि तुम्ही मेहनत करत राहा. तुम्हाला जर इन्कम स्रोत पाहिजे, साईड इन्कम पाहिजे, तर का जॉब, सकाळी जॉबला जायचं, नंतर रात्री येऊन तुम्ही यूट्यूबला काम करा. असं नाही की तुम्ही पूर्ण दिवस यूट्यूब कराल, असं नका करू मित्रांनो, कारण यूट्यूबवर 3 स्ट्राईक आल्यानंतर तुमचा चॅनल उडू शकतो तुम्हाला नॉलेज नसल्यामुळे. तर जोपर्यंत तुम्हाला यूट्यूबवरून 50 ते 60 हजार महिन्याला इन्कम भेटत नाही, तुमचं सेट होत नाही, तोपर्यंत तुम्ही तुमचा जॉब सोडू नका. तसंच ब्लॉगिंगमध्ये पण आहे, म्हणजे जेव्हा पण वेळ मिळेल ब्लॉगिंग लिहित जावा. ब्लॉगिंगमधून चांगली कमाई होत असेल तरच तुम्ही तुमचा जॉब सोडा. जेव्हा महिन्याला 50-60 हजार कंटिन्यू दर महिन्याला अकाउंटला येत असतील तर तुम्ही जॉब सोडा. 10-15 हजारचा जॉब तुम्ही सोडू शकता, जे आपली मराठी मुलं असतील त्यांनी. तर मित्रांनो, मी हेच सांगेल की करायचं आहे तर मेहनत करा. असं नाही की 5 महिने 2 महिने मेहनत केली सोडून दिलं, असं नाही होणार. करायचं ते कंटिन्यू मेहनत करा राहा. सक्सेस भेटो किंवा नाही भेटो, आपण काय मेहनत केल्याने कोण मरत नाही माणूस. कोणी ऐकलं पण नाही की मेहनत केल्याने कोण माणूस मरतं. फक्त लॅपटॉप मोबाईल असून लॅपटॉपवर व्हिडिओ बनवायचे आहेत, मोबाईल व्हिडिओ बनवायचे आहेत किंवा एक ब्लॉग पोस्ट बनवायचे, कॉन्टेंट लिहायचं आहे, बस हेच करा, बस, बाकी काही नाही होत मित्रांनो. जे तुम्ही फालतू वेळ फिरायला घालवतात किंवा इकडे तिकडे जायला घालवतात, लग्नासाठी घालवतात, हळदीसाठी घालवतात, त्या वेळेमध्ये तुम्ही करा. किंवा जॉबला जातात, जॉबला गेल्यानंतर घरी आल्यानंतर 5-6 तास हातामध्ये असतात, थोडंफार आपलं काम करा. कारण ह्या काम जे तुम्ही जॉबला जाऊन जेवढे पैसे कमवू शकत नाही ना, तेवढे यूट्यूबवरून कमवू शकतात किंवा ब्लॉगिंगमध्ये कमवू शकतात, ते पण घर बसल्या. एकदा पैसे कमवायला सुरुवात झाली, एकदा तुम्हाला A to Z knowledge झालं यूट्यूबबद्दल किंवा ब्लॉगिंगबद्दल, तर मग तुम्हाला जॉबची गरज पण नाही, तुम्ही जॉब करायची इच्छा पण होणार नाही. कारण तुम्हाला ट्रिक माहीत झालेली असणार, ती टेक्निक माहीत झालेली असणार, ती मेहनत माहीत झालेली असणार की किती दिवस मेहनत केल्यानंतर मला सक्सेस भेटतं. मग तुम्ही कोणाच्या बापाला पण घाबरणार नाही, तुम्ही जॉबला पण घाबरणार नाही. जॉब पण गेला भाडमध्ये, तुम्ही घरी बसून पैसे कमवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा. लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.